Audio Jungle. Audio Jungle.
चोरीचा दाखल गुन्हा सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून गुन्ह्यातील रोख रक्कम एक लाख पन्नास हजार व सदोतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असे एकूण रुपये चार लाख शेहेचाळीस हजार किमतीचा माल जप्त करून गुन्ह्यातील शंभर टक्के माल हस्तगत केला. सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे एकोणपन्नास दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तेहतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल पाचशे पंचवीस Shahjahan Mulani, police head constable पाचशे अठ्ठेचाळीस संतोष पापडे, पोलीस शिपाई सतराशे चोवीस हनुमंत पुजारी, पोलीस शिपाई अकराशे एकोणीस उमेश चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याच्या तपासात कोणत्या प्रकारचा पुरावा नसताना लेप्रेसी कॉलनी क्रीडा संकुलच्या मागे सोलापूर येथे दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी एक इसम हातात पांढऱ्या रंगाची पिशवी घेऊन थांबलेला दिसला. त्याला संशयावरून ताब्यात घेऊन सविस्तर चौकशी केली असता त्याने त्याचे नाव जिब्रान उर्फ शोएब इन्नू शेख, वय वर्ष वीस, राहणार मौलाली चौक, केशवनगर, झोपडपट्टी असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातील पांढऱ्या पिशवीमध्ये काय आहे ते पाहिले असता त्याच्याकडे रोख रक्कम व सोन्याचे दागिने मिळून आले आहेत. चोरीस गेलेला मुद्देमाल व त्याच्याकडे मिळालेले सोन्याचे दागिने याबाबत पडताळणी केली असता त्यामध्ये साम्य मिळून आले. आरोपी नामे जिब्रान उर्फ शोएब इन्नू शेख, वय वीस वर्ष, राहणार मौलाली चौक, केशवनगर, झोपडपट्टी याने तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी दोन ते तीन दरम्यान मौलाली चौक, केशवनगर येथे चोरी केल्याचे कबूल केले असून गुन्हे प्रकटीकरण प्रमुख पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी गुन्ह्याच्या तपासकामी दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून वीस मिनिटांनी अटक केली आहे. सदर आरोपीकडे गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला शंभर टक्के माल हस्तगत केलेला आहे. त्याची माहिती खालीलप्रमाणे: एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम, त्यामध्ये पाचशे रुपये दराच्या तीनशे नोटा, एक लाख वीस हजार रुपये पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गळ्यातील चेन, ऐंशी हजार रुपये सुमारे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे गळ्यातील चेन, छप्पन्न हजार रुपये सात ग्रॅम वजनाचे सोन्याची अंगठी, चाळीस हजार रुपये सुमारे पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असा एकूण चार लाख शेहेचाळीस हजार एकूण. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री यशवंत गवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, श्री अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Santosh Papade, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sartape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Suravase यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील मौलाली चौक परिसर या ठिकाणी शहाबाज शौकत पठाण यांनी काल फिर्याद दिली की ते बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घरातील चार लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचे रोख रक्कम व दागिने कोणीतरी अज्ञात इसमाने घरफोडी करून चोरून नेले आहेत. सदर माहिती मिळताच आम्ही गुन्हे प्रकटीकरण पथकाचे P S I Shri Nitin Shinde यांना कळवल्यावरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली H C Mulani, S C Santosh Papade, P C Hanumant Pujari, P C Umesh Chavan यांनी गोपनीय माहिती काढून आणि त्या भागात शोध घेऊन संशयित इसमाला आरोपीला अटक केली. ताब्यात घेऊन चौकशी करता त्याने गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल काढून दिला. त्या कामी त्यांना डीबी स्टाफचे सर्व पथक यांनी मदत केलेली आहे. त्याचबरोबर सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सोलापूर शहराचे आयुक्त माननीय राजकुमार सर, परिमंडळाचे उपायुक्त माननीय कबाडे सर, आमच्या विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री गवारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आम्ही व आमचे क्राईम पी आय श्री ढवळे साहेब यांच्या देखरेखीखाली सदर गुन्ह्याचा तपास डीबी पथकाने उत्कृष्टपणे करून यातील संशयित आरोपीस सर्व चोरीला गेलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गुन्हा चोवीस तासाचे आत उघडकीस आणला आहे. माननीय आयुक्त सो यांनी सर्व नागरिकांना असं आवाहन केलं आहे की अधिक चोरीला गेलेल्या अशा अशा संबंधित मोडस ऑपरेंडीचे गुन्हे कुठे घडले असतील तर त्यांनी आमचे संपर्क साधावा. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.